सोलापूर : एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाची कामगिरी, दुचाकी पळविणारा चोरटा अटकेत. सोलापूर शहर व ग्रामीण भागात मोटारसायकल चोरणाऱ्या तरुणास व वायरचे बंडल चोरणाऱ्या दोघांना एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने अटक केली. तपासामध्ये सहा गुन्हे उघडकीस आले असून त्याच्याकडून 3,03,000 रुपये किमतीच्या सहा मोटारसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. गवळीवस्ती येथील एका हॉटेलच्या पाठीमागे दोघे मोकळ्या मैदानात बसल्याची माहिती डीबी पथकाला मिळाली होती. पथकाने जाऊन पाहणी केली असता तेथे नंबर प्लेट नसलेल्या मोटारसायकलजवळ एक तर बाजूला दगडावर एक असे दोघे बसल्याचे दिसून आले. दोघांना ताब्यात घेऊन विचारणा केली असता त्याने त्याचे नाव फरीद कलीम हिरोळी, वय 21, राहणार विडी घरकुल कुंभारी असे सांगितले, तर दुसरा विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे समजले. दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी इस्कॉन मंदिराजवळील बांधकामाच्या ठिकाणाहून सहा बंडल वायर चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 98,000 रुपये किमतीचे वायर बंडल व दोन मोटारसायकल जप्त केल्या. एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला 6 जुलै 2024 रोजी गवळीवस्ती येथील एका हॉटेलजवळ चोरीची मोटारसायकल विकण्यासाठी व्यक्ती आल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून डीबी पथक हॉटेलजवळ गेले. तेथे एक तरुण रस्त्याच्या कडेला थांबलेला दिसला. त्याच्याजवळ दोन्ही बाजूनी नंबर प्लेट नसलेली मोटारसायकल होती. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याचे नाव राजू रसुलबेग शेख, वय 32, राहणार औज, पोस्ट मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर असे सांगितले. अधिक चौकशी केली असता त्याने ती मोटारसायकल त्याचा मित्र सत्यवान रामहरी भोसले उर्फ शिरसट याने चोरून माझ्याकडे विक्रीसाठी दिलेली होती असे सांगितले. माहिती घेतली असता एमआयडीसी पोलीस ठाण्यात मोटारसायकल क्रमांक MH 13 DL 5422 चोरीला गेल्याचा गुन्हा दाखल असल्याचे लक्षात आले. त्याने मित्राने आणखीन तीन मोटारसायकल विक्रीसाठी दिल्याचे सांगितले. औज येथील राहत्या घरासमोरून त्या हस्तगत करण्यात आल्या. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkumar Salunke, police head constable Rakesh Patil, Eknath Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, Mangesh Gaikwad, Shailesh Swami, Amsiddh Nimbal, Amol Yadav, Kashinath Waghe, Deepak Narayankar, Amar Shivsingwale, Suhas Arjun, Shankar Yalgi, Devidas Kadam, Bharatsingh Tukkuwale, police constable Digole यांनी बजावली आहे.